नमस्कार, आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोडामध्ये इन्स्टंट मुगाच्या डाळीचा शिरा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. हा मूग डाळीचा शिरा मऊ लुसलुशीत होतो, चवीला खूप छान लागतो व झटपट होतो. हा मूग डाळीचा इन्स्टंट शिरा बनवण्यासाठी मूग डाळ 2 ते 3 तास पाण्यात भिजवण्याची आवश्यकता नाही. चला तर वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळ शिरा बनवण्याकरता मी इथे 1 कप मूग डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणात म्हटले तर 200 ग्रॅम आहे. आता ही मूग डाळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. पाण्याने धुतल्याने डाळीला जी पावडर असते ती निघून जाते व डाळ स्वच्छ होते. ही डाळ चाळणीत उपसून घेऊ. 10 मिनिटे तसेच ठेवून त्यातील सर्व पाणी निथळून घेऊ. डाळीतील सर्व पाणी निथळून गेले आहे. आता ही डाळ कढईमध्ये टाकून भाजून घेऊ. ही डाळ कोरडी होईपर्यंत हलकासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून घेतल्याने त्यातील सर्व ओलावा निघून जाईल. डाळ मिक्सरमधून दळताना छान रवाळ दळली जाईल. डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे. ती एका ताटात काढून थंड करून घेऊ. डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे. ती मिक्सरच्या भांड्यात टाकून रवा दळून घेऊ. हे मूगडाळीचे दळलेले पीठ हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये 15 दिवस छान राहते. तुम्हाला शिरा खावायचा वाटला तर केव्हाही शिरा बनवू शकतात. अशा प्रकारे ही मूग डाळ रवाळ दळून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकूया. तूप वितळल्यावर त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून व्यवस्थित परतून घेऊ. ड्रायफ्रूट परतून घेतल्याने मूग डाळीच्या शिऱ्याची चव छान लागते. मी इथे काजू, बदाम, मनुका वापरले आहेत. ड्रायफ्रूट व्यवस्थित तळून झाल्यावर ते एका ताटात काढून घेऊ. आता त्याच तुपात 2 चमचे बारीक रवा फुलेपर्यंत भाजून घेऊ. रवा घातल्याने शिऱ्याला छान रवा टेक्स्चर येते, म्हणून मी इथे रवा वापरला आहे. रवा छान फुललेला आहे. त्यामध्ये दळलेले रवा मूगडाळीचे पीठ टाकूया.
मूगडाळीचे पीठ व रवा छान परतून घेऊ. लागेल तसे थोडे थोडे साजूक तूप टाकून दळलेले मूगडाळीचे पीठ व्यवस्थित परतून घेऊ. मध्यम आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत ही डाळ 10 ते 12 मिनिटं परतून घ्यावी. 10-12 मिनिटे नंतर डाळ व्यवस्थित परतलेली आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून पुन्हा एकदा छान परतून घेऊ. पाणी टाकल्याने हा शिरा चिवट न होता मोकळा होतो. पाणी टाकल्यानंतर मध्यम आचेवर 10 मिनिटे रवा दळलेले डाळीचे पीठ परतून घ्यावे. आता परतलेले ड्रायफ्रूट टाकून पुन्हा मिनिटभर परतून घ्यावे. आता 1.5 कप दूध टाकून व्यवस्थित शिजवून घेऊ. दूध वापरल्याने शिरा मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही इथे अर्धा कप पाणी न वापरता 2 कप दूध वापरू शकतात. आता हे दूध पूर्णपणे आटेपर्यंत मध्यम आचेवर शिरा शिजवून घेऊ. दूध पूर्णपणे आटले आहे व शिऱ्याचे मिश्रण शिजले आहे. आता त्यात 1 कप साखर टाकून मिक्स करून घेऊ. मूग डाळीचा शिरा बनवताना 1 कप मूग डाळीसाठी 1 कप साखर व त्याच कपाने 2 कप दूध पाण्याचे मिश्रण किंवा दूध वापरावे. आता शेवटी 1 टीस्पून वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊ. वेलची पावडरमुळे शिऱ्याला छान स्वाद येतो. वेलची पूड टाकल्यानंतर मध्यम आचेवर शिरा 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊ. आता कढईवर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. एक वाफ काढून झालेली आहे. झाकण काढून शिरा व्यवस्थित शिजलाय की नाही ते बघूया. तुम्ही बघू शकता आपला मूग डाळीचा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. तुम्ही बघू शकता आपला शिरा चिवट न होता मोकळा दाणेदार झालेला आहे. शिरा सर्विंग बाउलमध्ये काढून त्यावर ड्रायफ्रूट टाकून गार्निशिंग करून घेऊ.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मूग डाळीचा इन्स्टंट शिरा नक्की करून पहा. माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला ही माझी मूग डाळ शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Like करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.